नमस्कार ताईंनो, पुन्हा एकदा माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि एकदम सोप्या पद्धतीने मी पराठे दाखवलेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे बघू शकता तुम्ही एकदम मऊसूत आपला paratha झालाय. आणि तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा बाहेर कुठे म्हणजे प्रवासासाठी जायचं असेल तर अशा पद्धतीने नक्की एकदम सोप म्हणजे पटकन बनवू शक बनवाल अशी मी खात्री देते. तर खूप छान असे झालेत आपले पराठे. इथे बघू शकता, असा रोल वगैरे करून सुद्धा तुम्ही डब्यात देऊ शकता. तर इथे मी एक मेथीची पेंडी घेतली होती. तर इथे बघा निवडून अशी स्वच्छ एक वाटी घेतली मी मेथी आणि त्याला म्हणजे दांडे ठेवले नाहीत, पूर्ण पाला पाला असा घ्यायचा आहे आपल्याला. आणि आपण छान असे मऊसूत आज मेथीचे पराठे बनवणार आहोत. तर इथे बघा एक वाटी मी मेथी घेतली. तर आपल्याला हिला छान अशी कट करून घ्यायची, जेवढी जमेल तेवढे आपल्याला बारीक कट करायचे. म्हणजे काय होतं खाताना म्हणजे असं दाताखाली लागणार नाही, जेवढी जमेल तेवढी बारीक करून घ्यायची. आणि जास्त दांडे पण ठेवायचे नाही त्याला, मग ते पण खाताना व्यवस्थित असे दाताखाली लागतात.
आणि हो, आमचे व्हिडिओ सगळ्यांना आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
तर इथे मी जमेल तेवढी मेथी अशी बारीक चिरून घेतली बघा. तर आता थोडीशी कोथिंबीर पण घालणार आहे त्याच्यात, कारण कोथिंबीरचा स्वाद छान होत म्हणजे कोणत्याही भाजीत येतो. तर असेल तर घाला, नसेल तर नाही घातली तरी चालेल, पण माझ्याकडे आहे तर म्हटलं आता टाकेल. तर तीही छान अशी बारीक चिरून घेणार आहे. तर आता हे स्वच्छ म्हणजे मेथीला भरपूर माती असती, तर स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून मी चाळणीत वितळायला ठेवणार आहे भाजी. आणि त्यासाठी आपल्याला आता वाटण लागणार आहे. तर एक पाच मिरच्या घेतलेत मी, थोडंसं आल्याचा तुकडा घेतलाय आणि लसणाच्या पाकळ्या थोड्याशा जास्त आहेत. तर ही छान अशी आपल्याला ह्याची पेस्ट करून घ्यायची. तर आता आपण म्हणजे पराठ्याचं पीठ मळायला सुरुवात करूयात. तर इथे मी भाजी धुवून चाळणीत वितळायला ठेवलं होतं पाणी पूर्ण, इथे बघू शकता तुम्ही खाली. तर पहिल्यांदा आपल्याला भाजी इथं भांड्यात काढून घेऊ. त्यानंतर आपण हे वाटण जे बारीक करून घेतलं होतं ते टाकायचं.
तर ही मिरची पावडर म्हणजे आपण जे वाटण करून घेतलं होतं ते घातल्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ घेतले. म्हणजे ज्या वाटीने मी भाजी घेतली होती त्याच वाटीने गव्हाचं पीठ घेतले. तर पीठ असं जरा दाबून घेतले, म्हणजे वरचीवर जास्त घेतलं नाही. तर ह्याच वाटीने आपल्याला पाऊण वाटी म्हणजे जे आपलं बेसन पीठ किंवा चण्याचं पीठ असतं ते घ्यायचं आहे. तर गव्हाचं पीठ घातल्यानंतर हे पाव वाटी आपल्याला चण्याच्या डाळीचं पीठ घालून घ्यायचं आहे. आणि आपण म्हणजे पराठे मऊ होण्यासाठी, परफेक्ट होण्यासाठी एक सिक्रेट दाख म्हणजे टिप्स सांगणार आहे मी तुम्हाला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता आपल्याला मसाले घालून घ्यायचे. एक अर्धा छोटा चमचा हळद, त्यानंतर धणा पावडर एक चमचा, चिमूटभर हिंग आणि आपण मगाशी चटणी म्हणजे मिरचीचं वाटण पण घातले. तर मी आता बेडगी मिरची लाल तिखटवाली फक्त रंग जेणेकरून येतो ती घालणार आहे पावडर. हे लक्षात ठेवायचं की आपण वाटण हिरव्या मिरचीचं घातले म्हणजे तुमच्या ह्याने घालू शकता तुम्ही, तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्यानुसार. एक छोटा चमचा ओवा घालायचा आपल्याला आणि हातावरती असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं ओव्याचा स्वाद छान उतरतो. एक चमचा पांढरे तीळ घालायचे, कारण काय होतं असे पण तीळ खाल्ले जात नाहीत आणि म्हणजे लहान मुलांना किंवा थंडीच्या दिवसात तीळ खाल्लेले त्याचा खूप चांगलं असतं, तर म्हणून आपण असा वापर करायचा. आणि पराठ्यात पण छान लागतात तीळ, म्हणजे चवीला छान. तर एक चमचा तीळ आणि चवीपुरतं मीठ घालायचे. तर हे सगळं घातल्यानंतर आपल्याला एक चमचा तेल घालून घ्यायचे आणि त्यानंतर एक पाव वाटी आपल्याला दही घालायचे. तर एक सिक्रेट टिप्स म्हणजे हीच आपली असणार आहे. तर पाव वाटी दही घालून घ्यायचं आपल्याला आणि आता छान असं मिस हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि छान असं पीठ आपल्याला हे एकजीव करून मळून घ्यायचं. तर पाणी घालायचं नाही आपल्याला इथे, कारण काय होतं आपण भाजी धुवून घेतलेली असती ना, तर भाजीला ऑलरेडी ओलसरपणा असतो, त्यात पाणी असतं आणि दह्यामुळे पण पाणी म्हणजे लागत नाही. शक्यतो गरज पडली तर थोडंसं पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर छान असा गोळा मी आता मळून घेते.
तर अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतलं. मला थोडंसं पाणी लागलं कारण दही घट्ट होतं त्यामुळे. तर आपण चपाती बनवतो ना तसं पीठ मळायचं, जास्त घट्ट पीठ मळायचं नाही, नाहीतर काय होतं आपले पराठे कडक होतात आणि जास्त सैल मळलं तर आपल्याला लाटताना त्रास होतो. तर इथे तुम्हाला भाजी जास्त दिसत असेल, पण हो मी भाजीचं म्हणजे प्रमाण थोडंसं जास्त केलंय, घातलंय सॉरी, कारण काय होतं जर मुलं खात नसतील तर अशा पद्धतीने म्हणजे पौष्टिक पदार्थ त्यांच्या शरीरात जातो म्हणून. तर आपल्याला हे पीठ अर्धा तास झाकून ठेवायचं, जर वेळ नसेल तर एक दहा पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवलं तरी चालेल. तर इथे मी एक दहा पंधरा मिनिटासाठी पीठ भिजायला ठेवलं होतं. तर आता मी पराठे करा बनवायला सुरुवात करणार आहे. तर तेलाचा हात घ्यायचा म्हणजे पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही आणि आपल्याला पाहिजे तसे म्हणजे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, किंवा पिठाचा हात घेतला तरी चालेल. तर ह्या साईडचे मी गोळे काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने छान असे गोळे हातावरती वळून घेतलेत मी. आणि आपण घेतलेल्या प्रमाणात इथे दहा परा दहा पराठे म्हणजे दहा गोळे झालेत. तर आता आपण paratha करायला सुरुवात करूयात. छान असा पिठात म्हणजे बुडवून घ्यायचा, कारण काय होतं त्या मेथीमुळे ना पाणी सुटलेलं असतं पिठाला. तर इथे आपल्याला पीठ थोडंसं जास्त वापरायचं. नंतर छान असा एकसारखा पातळ लाटून घ्यायचा आहे. इथे थोडं जास्त पीठ वापरायचं, म्हणजे चपाती करताना आपण वापरतो त्याच्यापेक्षा थोडंसं पीठ आपल्याला इथे जास्त वापरावं लागतं, म्हणजे काय होतं paratha आपला खाली चिकटत नाही. तर अशा पद्धतीने मी लाटून घेतलाय, तुम्ही इथे बघू शकता, म्हणजे खूप असा पातळ लाटलाय. जेवढा जमेल तेवढा लाटायचा आपल्याला पातळ. आणि तर आता मी तवा तापायला ठेवला गॅसवरती. तर चांगला तवा तापून द्यायचा आपल्याला, थोडंसं तेल सोडायचं तवा तापला की बाजूने, आणि गॅस कमी करायचा आपण आता. आणि हा paratha आपल्याला तव्यात सोडून घ्यायचा आणि लगेच उलटायचं नाही आपल्याला, आणि थोडंसं कडेने तेल सोडायचं, सारखं म्हणजे उलट पलट करायचे नाही. तर इथे paratha आपला अजून छान असा म्हणजे कमी गॅस केलाय, पचलेला नाही त्यामुळे मी तोपर्यंत दुसरा paratha लाटायला घेतलाय. एकदम कमी गॅस ठेवायचा. तर तुम्हाला दाखवते इथे अजून एक, आणि मी पूर्ण मग नंतर पराठे लाटून घेते.
तर आता आपण हा paratha उलटून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही छान असं म्हणजे भाजलं गेलं एका साईडनी. तेल थोडंसं म्हणजे तुम्हाला तुम्हाला इथे ज्याला भाजी जास्त दिसत असेल, पण मगाशी मी व्हिडिओ सांग व्हिडिओमध्ये सांगितल्या प्रमाणेच मी थोडासा भाजीचा जास्त वापर केला आहे, तुम्ही तुम्हाला कमी करू शकता. तर पुन्हा मी गॅस कमीच केला आहे, तोपर्यंत खालचा paratha आपण लाटून घेऊयात. तर इथे मी कमी गॅसवरतीच डाग पडेपर्यंत असे तुम्ही इथे बघू शकता छान असं भाजून घेतले, दोन्ही साईडने डाग पडलेत आणि मध म्हणजे मीडियम गॅसवरतीच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता दुसराही paratha तो भाजेपर्यंत मी लाटून घेतलाय. तर आता हा काढून घेते आणि अशा पद्धतीनेच मी आता पूर्ण म्हणजे दुसरा भाजेपर्यंत तिसरा paratha अशा पद्धतीने मी पूर्ण पराठे करून घेते. तर अशा पद्धतीने मी पूर्ण पराठे करून घेतलेत, खूप छान झालेत इथे बघू शकता तुम्ही, आणि एकदम मऊसूद झालेत आपले पराठे. तर तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा आणि मऊ होण्यासाठी जी ट्रिक सांगितली ती तुम्ही नक्की वापरा. तर अशाच अजून एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात.